paclobutrazol वापरामध्ये आणखी एक शेतकऱ्यांचा प्रश्न आहे की मी ठिबक सिंचन वापरलं तर चालेल का? माझ्याकडे ठिबक सिंचन आहे, मी ठिबक सिंचनला सगळे सिस्टीम आहे आणि ठिबकनं paclobutrazol देतो, तर हे कॉस्ट इफेक्टिव्ह आहे की हे सगळं ही प्रोसेस आहे की आळ्यामध्ये होल मारा, हे सगळं त्यांच्या दृष्टीने बरोबर आहे. पण आपण ड्रीप सिस्टीम करताना, ड्रीप इरिगेशन करताना आपल्या झाडाला दोन किंवा फार तर चार ड्रिपर असतात आणि त्या चार ड्रिपरच्या ठिकाणी जेवढं paclobutrazol पडेल तेवढ्याच त्याच रूटला मिळणार आहे. आपली शिफारस कशी आहे, झाडाचं पूर्ण जे विस्तार आहे त्या विस्ताराच्या निम्म्या अंतराच्या थोडंसं आत, खताची रिंग आहे त्याच्या थोडंसं आत साधारणपणे 15 ते 20 होल पाडायचे, साधारणपणे 15 सेंटीमीटर खोलीचे होल पाडायचे आणि त्या ठिकाणी paclobutrazol वापरायचं आहे आणि हे प्रति चौरस मीटर 3 मिली या प्रमाणामध्ये वापरायचं आहे. आता आपली झाडं, बागेमधली सर्वच झाडं काही एकसारखी वाढलेली नसतात. ड्रीपमधून जर तुम्ही paclobutrazol देणार असाल तर सरसकट झाडाची वाढ किंवा झाडाचा विस्तार न विचारात घेता आपण सर्व झाडांना एकसारखं paclobutrazol त्या ठिबक सिंचनमधून दिलं जाईल. आता पुढची गोष्ट आहे की जर तुमचे ड्रिपर प्रेशर कॉम्पेन्सेटिंग नसतील तर उताराच्या किंवा उताराच्या ठिकाणी जास्त paclobutrazol जाईल, चढाच्या ठिकाणी कमी जाईल किंवा सुरुवातीच्या झाडाला जास्त दिलं जाईल, शेवटच्या झाडाला कमी दिलं जाईल. आणि आणखी एक आहे पॅक्लोब्युट्राझॉलमध्ये की paclobutrazol हे रूट झोनमध्ये मुळाच्या जवळ देणं गरजेचं आहे, जमिनीच्या खाली 15 सेंटीमीटर देणं गरजेचं आहे. ड्रिपरनं, ड्रीप सिस्टमने दिलं तर हे वरच्या थरामध्ये जाईल. आता वरच्या थरामध्ये जर paclobutrazol गेलं तर गवत वाढलं तर ते गवत paclobutrazol शोषून घेईल. उन्हाचा, उष्णतेचा प्रादुर्भाव किंवा उष्णतेचा इफेक्ट त्या paclobutrazol होऊ शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं की paclobutrazol वापरल्यानंतर जर मोठा पाऊस पडला तर सगळं paclobutrazol धुवून जाईल.